नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नामदेव प्रताप लोंढे, सिन्नर नगरपालिका सिन्नर नगराध्यक्षपदाचा उमेदवार. उद्या दिनांक 24 सोमवार रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री माननीय एकनाथजी शिंदे हे सिन्नरला माझ्या प्रचारार्थ सिन्नर येथे पोस्ट ऑफिसजवळ येणार आहे. तरी दुपारी 2 वाजता सिन्नरच्या सर्व लाडक्या बहिणींनी आणि सिन्नरच्या नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. आपल्या सिन्नरच्या सर्व नागरिकांना तसेच लाडक्या बहिणींना व लाडक्या भावांना असे कळवण्यात येत आहे की उद्या आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पोस्ट ऑफिसजवळ मोठ्या प्रमाणात सभा होत आहे. सर्वांनी माझ्या लाडक्या बहिणींनी व भावांनी आवर्जून उपस्थित राहावे. तसेच आपले नगराध्यक्षपदासाठी नामदेवभाऊ लोंढे हे धनुष्यबाण या चिन्हावर उभे असून सर्वांनी त्यांना भरभरून साथ द्यावी. सर्वांनी सभेसाठी उपस्थित राहावे आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.